नजीक असलेल्या जोमाळा येथे सामाजिक न्याय विभागाअंतर्गत सुरू असलेल्या वसतिगृहाच्या असुविधेची चौकशी करण्यासाठी वैशाली दाभाडे यांचे आमरण उपोषण सुरू.
जय भीम, जय शिवराय. मी वैशाली दाभाडे, जिल्हा सच महिला जिल्हा सचिव, अजितदादा पवार गट, राष्ट्रवादी. आज मी इथे उपोषणासाठी बसलेली, आमरण उपोषणासाठी बसलेली आहे. समाज कल्याण विभागाचा जो कारभार सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये आज हे उपोषण आहे. महिला सुरक्षेबद्दल किंवा एक महिला एक वॉर्डन ची तीन ठिकाणचा कारभार सांभाळते, म्हणजे महिला सुरक्षेबद्दल आपण बोलत चाललो आहे, तर एक वॉर्डन एक वॉर्डन इथली तीन ठिकाणचा कारभार कसं सांभाळू शकते किंवा इथलं प्रशासन एका महिलेला तीन ठिकाणचा कारभार देऊन ज्या आत्ता प्रकारचे घडत चालले आहेत आपल्या महिलांबद्दल, जे बलात्कार संबंधी झालं, जे आत्ता सगळ्या गोष्टी समाजामध्ये ज्या घडत आहेत त्या अनुषंगाने एक महिला तीन ठिकाणचा चार्ज कसा सांभाळू शकते किंवा तिथली जी गैरसोय मध्य महिला जेव्हा विद्यार्थ्यांची तब्येत वगैरे बिघडल्या जाते किंवा त्यांना आजार प आजारी पडल्या जातात किंवा त्यांच्या ज्या बेसिक गरजा आहेत त्यांच्या जेव्हा ती वॉर्डन तिथे नसते तर तेव्हा कोण पूर्ण करतं किंवा त्यांना कोण त्या गोष्टी पुरवतं. आणि एक वॉर्डन जर का तिथे राहते दोन दिवस, जर का ती तीन ठिकाणचा चार्ज जर का सांभाळत असेल, दोन दिवस इथे, दोन दिवस तिथे, दोन तीन दोन दिवस तिथे, तर या चार या चार दिवसाचं काय?
हॅलो. हां.
आणि तिथे जो कारभार होतोय, जसं की त्यांच्या बेसिक गरजा आहेत, हॉस्पिटलच्या गरजा आहेत, खाण्याच्या गरजा आहेत किंवा सुरक्षेच्या सुरक्षेच्या याच्यात जर का घ्यायला गेलं तर इथे या सगळ्या गोष्टींचा प्रचंड भेळसाट सुरू आहे किंवा याच्यावरती कोणीच लक्ष देऊन नाही आहे.
भोकरदनला. हां. हो. हां. हा डबा दे म्हटलं.
तर मला असं वाटतंय की याच्यावरती जवळजवळ मी सहा तारखेला इथे निवेदन वगैरे देऊन झालं होतं की मला या सगळ्या गोष्टींची चौकशी झाली पाहिजे किंवा जो ज्या विद्यार्थ्यांच्या बेसिक गरजा आहेत त्यांना त्या गोष्टींसाठी न्याय मिळाला पाहिजे. पण इथे चौकशी समिती जेव्हा नेमल्या गेली, जेव्हा मी हे दिले होते, लेटर वगैरे दिले होते किंवा निवेदन वगैरे जेव्हा दिले, तर तेव्हा चौकशी समिती जेव्हा निवडल्या गेली त्या चौकशी समितीला मी सांगितलं होतं की जो काही प्रकार असेल किंवा जो काही जी काही चौकशी होईल ती फक्त माझ्यासमोर, म्हणजे जे निवेदन करतायत किंवा जे उपोषण करतायत त्यांच्यासमोर तुम्ही हे याची चौकशी केली पाहिजे. पण समितीने या गोष्टी काहीच केलेल्या नाही आहे किंवा फोनसुद्धा केलेले नाही आहेत. ये आलेत, अनऑफिशियल टायमामध्ये आलेत, चौकशी करून गेलेत आणि या सगळ्या गोष्टींचा आत्ता या आत्ता हा अहवाल माझ्या हातात त्यांनी दिलेला आहे, जी काही चौकशी झालेली आहे. आणि या चौकशीबद्दल मला कोणत्याच गोष्टीचा काही एक तीळ मात्रही म्हणजे माहिती नाही आहे किंवा कोणत्याच गोष्टी म्हणजे म्हणून मला या गोष्टींवरती या गोष्टींवरती माझा आक्षेप आहे की ही चौकशी माझ्यासमोर झालेली नाही आहे. याच्यावर चौकशी होऊन, समोर समोर चौकशी होऊन याचा जो काय आहे त्यांनी जे काही अधिकारी असेल त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. बरं, जर का कारवाई नाही झाली तर हे आमरण उपोषण इथे सुरू राहणार.